नमस्कार, आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. कठोर कारवाईचा बडगा उगारूनही पालिकेच्या वसुलीची घागर उताणी. मी नेहमी गुन्हेगारांविरोधात काम केलंय, ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांचं मत. आणि भाषा हे माणसांमधील आदर वाढवण्याचं महत्त्वाचं साधन, अच्युत पालव. कठोर कारवाईचा बडगा उगारूनही ठाणे महापालिकेच्या पाणीपट्टी वसुलीची घागर उताणीच असल्याचं उघड झालंय. 2024-25च्या आर्थिक वर्षासाठी पाणी विभागाला बिल वसुलीचं 225 कोटींचं उद्दिष्ट दिलं होतं. आता जानेवारी उलटत आला तरी या पाणीपट्टीपोटी पालिकेच्या तिजोरीत केवळ 77 कोटींचीच गंगाजळी जमा झाली आहे. म्हणजेच 35% ही वसुली झाली नसून पुढील 2 महिन्यात उर्वरित 65%हून अधिक वसुलीचं टार्गेट साध्य करताना पालिकेच्या पाणीपुरवठा विभागाच्या घशाला कोरड पडणार आहे. ठाणे महापालिकेची लोकसंख्या 27 लाखाच्या घरात पोहोचली आहे. एकीकडे वाढतं नागरिकीकरण तर दुसरीकडे त्यासाठी लागणारं वाढीव पाणी. या समस्येशी ठाणे महापालिका सध्या झुंजते. वास्तविक ठाणे शहरासाठी प्रतिदिन 616 दशलक्ष लिटर्स पाण्याचा कोटा मंजूर आहे. मात्र प्रत्यक्षात 585 दशलक्ष लिटर्स पाणीपुरवठा होतोय. त्यापैकी पालिकेच्या स्वतःच्या पाणीपुरवठा योजनेतून 250 दशलक्ष लिटर, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाकडून 135 दशलक्ष लिटर्स तर मुंबई महापालिकेकडून 85 दशलक्ष लिटर्स पाणीपुरवठा होतो. हे पाणी ठाणेकरांच्या घरापर्यंत पोहोचवण्यासाठी पालिका कोट्यावधी रुपये खर्च करते. हा खर्च पाणीपट्टीच्या देयकाच्या रूपानं पालिका ठाणेकरांकडून वसूल करते. पण कोरोना काळापासून पाणीपट्टी थकबाकीदारांची यादी वाढतीये. 2024-25 या आर्थिक वर्षासाठी पाणी विभागाला देयक वसुलीचे 225 कोटी 48 लाख 20 हजार रुपयांचं उद्दिष्ट दिलं होतं. आता जानेवारी उलटत आला तर या पाणीपट्टी पालिकेच्या तिजोरीत केवळ 77 कोटी 13 लाख 16 हजार रुपयांचीच वसुली करण्यात प्रशासनाला यश आले. ठाणे महापालिकेच्या सर्व प्रभागांमध्ये पाणीपट्टीपोटी सरासरी 50%चीही वसुली झालेली नसल्याची आकडेवारी समोर आली आहे. फौजदारी क्षेत्र निवडूनही मी कधीही गुन्हेगारांचं वकीलपत्र घेतलेलं नाही. मी नेहमी गुन्हेगारांविरोधात काम केलंय, असं स्पष्ट मत पद्मश्री सरकारी वकील ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांनी व्यक्त केलंय. मराठी ग्रंथ संग्रहालय ठाणे या संस्थेच्या वतीनं करिअर कट्ट्याच्या दुसऱ्या पुष्पात निकम यांनी उपस्थित असलेल्या विविध महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. ते म्हणाले की वकिलांनी न्यायाधीशांचं लक्ष वेधण्यासाठी आपल्या आवाजात चढ उतार ठेवले पाहिजेत. कोणत्याही क्षेत्रात प्रामाणिकपणा आणि आत्मविश्वास महत्त्वाचा असतो. वकील म्हणून सामान्य माणसाला प्रामाणिक सल्ला देणं हे कर्तव्य आहे. खोटी आश्वासनं देऊन फसवू नये. 26/11च्या कसाब खटल्याचा उल्लेख करताना निकम म्हणाले की कसाबला फाशी देणं आव्हानात्मक नव्हतं, पण दहशतवादामागील ताकद उघड करणं हे महत्त्वाचं होतं. त्यामुळे खटला इन कॅमेरा चालवायचा नाही असा निर्णय घेतला. एखाद्या खटल्याचा अभ्यास चारही बाजूनी करायला हवा. वकिली व्यवसायात सतत अद्ययावत राहणं गरजेचं आहे. यासाठी ग्रंथवाचन, संस्कृतचा अभ्यास आणि स्वतःला नव्या आव्हानांसाठी तयार ठेवणं महत्त्वाचं आहे. लोकसभा निवडणुकीतील अनुभव सांगताना निकम म्हणाले की काही नेत्यांनी 26/11च्या हल्ल्यात शहीद झालेल्या पोलीस अधिकाऱ्यांचा मृत्यू भारतीयांनी घडवला असल्याचा आरोप केला. मात्र कसाबला फाशी देण्याबाबत किंवा शहीद झालेल्या पोलीस अधिकाऱ्यांच्या मृत्यूबाबत पाकिस्ताननं शंका उपस्थित केली नाही, पण काही महाभागांनी ती उपस्थित केली. त्यावेळेला मी त्यांचा समाचार घेतला. विद्यार्थ्यांनी वकिली व्यवसायाकडे एक नव्या आव्हानाच्या दृष्टीनं पाहावं आणि प्रामाणिकतेनं काम करावं असा सल्लाही त्यांनी दिला आहे. भाषा आणि माणसांविषयी आदर वाढवायचा असेल तर आपल्याला चांगलं लिहिता आलं पाहिजे, चांगलं वाचता आलं पाहिजे आणि चांगलं बोलता आलं पाहिजे. ज्याला हे साध्य होतं त्याला वेगवेगळ्या भाषांचा आनंद घेता येतो. भाषा हे माणसांमधील आदर वाढवण्याचं महत्त्वाचं साधन आहे, असं प्रतिपादन आंतरराष्ट्रीय ख्यातीचे सुलेखनकार अच्युत पालव यांनी केलं आहे. मराठी भाषा संवर्धन पंधरवड्याच्या निमित्तानं पालव यांनी ठाणे महापालिका मुख्यालयात सुलेखनाचं प्रात्यक्षिक सादर केलं. त्यापूर्वी अतिरिक्त आयुक्त 1 संदीप माळवी यांच्या हस्ते अच्युत पालव यांचा सत्कार करण्यात आला. यावेळेला अतिरिक्त आयुक्त 2 प्रशांत रोडे, उपायुक्त माहिती जनसंपर्क उमेश बिरारी उपस्थित होते. मराठी भाषा संवर्धन पंधरवड्याच्या निमित्तानं ठाणे महापालिकेनं विविध कार्यक्रमांचं आयोजन केलंय. सोमवारी कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृहात आंतरराष्ट्रीय ख्यातीचे सुलेखनकार अच्युत पालव यांच्या सुलेखन प्रात्यक्षिकाचा कार्यक्रम झाला. त्याला पालिकेचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. कागद, रंग, सुलेखनाचे साहित्य आणि जोडीला खुसखुशीत शब्दातील विवेचन असं पालव यांच्या कार्यशाळेचं स्वरूप होतं. मराठी शब्दांचे वेगवेगळे विभ्रम पालव यांनी त्यांच्या वैशिष्ट्यपूर्ण शैलीमध्ये दाखवले. सुलेखनासाठी आवश्यक असणारी साधनं, लेखणी, रंग याविषयी त्यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. सुलेखनातील सरळ रेषांचा सराव हा माणसाच्या मनातील तणाव दूर करणं, दोन माणसांमध्ये किती अंतर असतं याचं भान दर्शवतात. शिस्त आणि एकाग्रता यामधून सुलेखनातील आकार साकारतात असं पालव यांनी स्पष्ट केलं. मराठी अक्षरं, नावं, गाणी यांच्या ओळी सुलेखनातून पालव यांनी साकार केल्या. त्याला उपस्थितांनी जोरदार प्रतिसाद दिला. ठाणे महापालिकेच्या मालमत्ता कर विभागानं थकबाकीदारांविरोधात राबवलेल्या विशेष मोहिमेमुळे तब्बल 600 कोटी 10 लाख रुपयांची वसुली करण्यात यश मिळवलंय. थकबाकीदारांना कर भरण्यास प्रवृत्त करण्यासाठी बँडबाजा आणि ढोलताशा मोहीम राबवण्यात आली. या अभिनव उपक्रमामुळे अनेक थकबाकीदारांनी त्वरित करभरणा केला. पालिकेच्या मालमत्ता कर विभागाकडे अजून 580 कोटी रुपयांच्या वसुलीचं उद्दिष्ट आहे, जे पूर्ण करण्यासाठी 3 महिन्यांचा कालावधी शिल्लक आहे. आयुक्त सौरभ राव यांच्या मार्गदर्शनाखाली विभागानं कठोर पावलं उचलली आहेत. थकबाकीदारांना वारंवार नोटिसा पाठवणं, प्रत्यक्ष भेट घेऊन समज देणं आणि वेळेत कर भरण्यासाठी आवाहन करणं यासारखे उपाय यशस्वी ठरलेत. ठाण्यातील जांभळी नाका आणि परिसरातील बाजारपेठांमध्ये थकबाकीदारांच्या दुकानांसमोर बँड वाजवून मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेमुळे थकबाकीदारांमध्ये जागरूकता निर्माण झाली आणि 10% थकबाकीदारांनी तात्काळ कर भरलाय. यंदाच्या आर्थिक वर्षात मालमत्ता करातून 600 कोटींपेक्षा अधिक रक्कम जमा झाल्यानं ठाणे पालिकेच्या तिजोरीत भर पडली आहे. उर्वरित रक्कम वसूल करण्यासाठी पालिकेचा विभाग सक्रिय आहे.
सैफ अली खान हल्ला प्रकरण आणि चोरीच्या घटनेवर रोम बिल्डर्स प्रायव्हेट लिमिटेडनं आपली भूमिका स्पष्ट करत पत्रक प्रसिद्ध केले. या पत्रानुसार ठाणे मुंबई पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार सैफ अली खान यांनी इस्मास नावाच्या व्यक्तीसह हिरानंदानी इस्टेटमधील इस्मास इस्लाम शहेजादा बंगले नंबर 7 वर थांबून मालमत्ता चोरण्याचा प्रयत्न केला होता. पत्रात स्पष्ट करण्यात आलंय की या घटनेशी हिरानंदानी समूहाचा कोणताही संबंध नाही. शिवाय सैफ अली खान याच्याबाबत काही वृत्तपत्रांमध्ये चुकीची माहिती पसरवण्यात आली आहे, असंही नमूद करण्यात आलंय. हिरानंदानी इस्टेटमधील श्रमिकांचे व्यवस्थापन आणि सुरक्षेसाठी योग्य ती पावलं उचलण्यात येत असल्याचं रोम बिल्डर्सनं सांगितलंय. कंपनीच्या म्हणण्यानुसार चोरीच्या घटनेत संलग्न व्यक्ती हिरानंदानी समूहाशी संबंधित नसल्याचं निष्पन्न झालंय. या प्रकरणावर अधिकृत तपास सुरू असून पुढील तपशील लवकरच उपलब्ध होईल. टाकाऊ वस्तूंचा पुनर्वापर करण्याबाबतचा संदेश देण्यासाठी ठाणे महापालिकेनं टाकाऊ वस्तूंपासून 4 कलाकृती तयार केल्या आहेत. त्यामध्ये ठाणे बदलतंय, टायर टू ट्रेजर, तंत्र फुलपाखरू आणि सायकल टू सस्टेनेबिलिटी यांचा समावेश असून या कलाकृती कोलशेत, गायमुख चौपाटी, ठाणे महापालिका मुख्यालय आणि उपवन इथे ठेवण्यात आल्या आहेत. ठाणे महापालिका क्षेत्रात दररोज 1000 मेट्रिक टनच्या आसपास कचरा जमा होतो. त्यात 60% ओला तर 40% सुका कचरा असतो. सुका कचरा वर्गीकरण करण्यात येतं. त्यामध्ये टायर, लाकूड, धातू, cycle tyre, ring, plastic pipe आणि ई कचऱ्याचा समावेश असतो. या कचऱ्याचा पुनर्वापर करणं गरजेचं असून याविषयीचा संदेश देण्यासाठी ठाणे महापालिकेनं अनोखा उपक्रम राबवला आहे. या कचऱ्याचा पुनर्वापर करून पालिकेनं आकर्षक कलाकृती तयार केल्या आहेत. त्यामध्ये ठाणं बदलतंय, टायर टू ट्रेजर, तंत्र फुलपाखरू आणि सायकल टू सस्टेनेबिलिटी यांचा समावेश आहे. यापैकी या कलाकृती कोलशेत, गायमुख चौपाटी, ठाणे महापालिका मुख्यालय आणि उपवन इथे ठेवण्यात आल्या आहेत. ठाणे बदलते ही 180 किलो वजनाची कलाकृती प्लास्टिक आणि ई कचऱ्याचा वापर करून तयार करण्यात आली असून त्यासाठी प्लास्टिक आणि ई कचरा वापरला आहे. पावसाळ्यात रिकाम्या टायरमध्ये पाणी साचून डेंग्यू मलेरियाचे डास तयार होतात. त्यामुळे अशा टायरचा आणि लाकडाचा पुनर्वापर करून 120 किलो वजनाचे टायर टू ट्रेजर ही कलाकृती तयार करण्यात आली आहे. आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. कठोर कारवाईचा बडगा उगारूनही पालिकेच्या वसुलीची घागर उताणी. मी नेहमी गुन्हेगारांविरोधात काम केलंय, ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांचं मत. आणि भाषा हे माणसांमधील आदर वाढवण्याचं महत्त्वाचं साधन, अच्युत पालव. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता: आवाज माझा, 103 सायलेक, आदर्शनगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawazmaza.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.